आगामी विधानसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीने पहिली यादी जाहीर केलेली आहे. Prakash Ambedkar यांनी राज्यातील 11 मतदारसंघातील उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. यामध्ये प्रथमच तृतीयपंथी समुदायाला प्राधान्य देण्यात आलेलं आहे. रावेर विधानसभा मतदारसंघातनं तृतीयपंथी समुदायाच्या शमीभा पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर उर्वरित उमेदवारांची यादी लवकरच जाहीर करणार असल्याची माहिती Prakash Ambedkar यांनी दिलेली आहे.
ऑक्टोबर 12 तारखेपर्यंत इलेक्शनच्या नोटिफिकेशन निघतील असं आम्ही गृहीत धरून त्या ठिकाणी चाललेलो आहोत. आणि जे मॅन्डेट येण्याची शक्यता लक्षात घेता 26 तारीख आपण नोव्हेंबरची या असेंब्लीची शेवटची तारीख आपण जर धरली तर 15 नोव्हेंबरला कुठल्याही परिस्थितीमध्ये मतदान हे घ्यावं लागेल.
दरम्यान वंचितनं कुणाला उमेदवारी दिलेली आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शमीभा पाटील, सविता मुंडे, मेघा किरण यांना वाशिममधून, मेघा किरण डोंगरे यांना वाशिममधून उमेदवारी दिली आहे. निलेश विश्वकर्मा, विनय भांगे, निलेश विश्वकर्मा यांना धामणगाव रेल्वेतून, विनय भांगे तर डॉक्टर अविनाश नान्हे यांना देखील उमेदवारी दिली आहे. फारुख अहमद, शिवा नरांगले, विकास रावसाहेब यांना उमेदवारी दिलेली आहे. किसन चव्हाण यांना शेवगाव इथून तर खानापूर इथून संग्राम कृष्णा माने यांना उमेदवारी दिली आहे.
Zee 24 taas.